तीच लवासा सिटी असं म्हणतात की श्री शरद पवार यांना ती कल्पना सुचली ते ब्रिटनमध्ये असताना की एक अशी टाउनशिप होऊ शकते की जी टाउनशिप अशी निसर्गाच्या सानिध्यात असेल. अजित गुलाबचंद हे इटलीला गेले होते आणि मग त्यांनाही तीच कल्पना सुचली. 1998 सालापासनं ही कल्पना विचारात होती असं म्हणतात. मग 2000 साली ती मूर्तरूपात आली. एक 7 टाउनशिप होती ही टेमघर धरणाच्या बॅकवॉटरमध्ये असलेली, जिथे मी आता उभा आहे. पण त्याला आवश्यक त्या पर्यावरणविषयक परवानग्या घेतल्याच नाहीत. गोष्ट अशी आहे की सुंदरच निसर्ग आहे इथला, म्हणजे काही प्रश्नच नाही. सह्याद्रीच्या सुंदर अशा डोंगर रांगा आहेत, त्या डोंगर रांगातले सुंदर अशी ही घरं आहेत. पण 65% घरामध्ये आज लवासाच्या ह्या सगळ्याच टाउनशिपला घरघर लागली आणि परिणाम सह्याद्रीच्या डोंगर कपारीत असलेली, म्हणजे ही जी घरं दिसत आहेत जी बंदच आहेत आज, कधीही खाली येऊ शकतात. हा सह्याद्री जो आहे ना तो तसा हा जो 1500 स्क्वेअर किलोमीटरचा आपल्या महाराष्ट्रापासून ते खाली केरळपर्यंतचा जो सह्याद्री आहे ना, त्याची नीट इकॉलॉजिकल जो काही स्टडी झाला आहे माधव गाडगीळ समितीने केलेला, तो सांगतो की अशा पद्धतीनं इथं बांधकामाला खरं तर वावच नव्हता आणि तरी आपण ती बांधकामं केली आणि परिणाम जो दिसतो तो हा आहे. आज हे 3 बंगले इथे खाली येऊन 3 दिवस झालेत, इथे रेस्क्यू टीमसुद्धा पोहोचू शकली नाही.